shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सतरा जुलै म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत आषाढी एकादशी. या एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हणतात. या दिवशी पंढरीच्या विठ्ठलाची म्हणजेच भगवान विष्णूंची पूजा करावी आणि व्रत करावे. या एकादशीला व्रत केल्यानं पाप नष्ट होऊन स्वर्गप्राप्ती होते. एकदा धर्मराज युधिष्ठिरांनी भगवान श्रीकृष्णांना आषाढ शुक्ल एकादशीच्या व्रताची पद्धत आणि महत्त्व विचारले होते. तेव्हा श्रीकृष्णांनी सांगितले की नारदजींनी ब्रह्मदेवांनीही या व्रताबद्दल विचारले होते. तेव्हा त्यांनी सांगितले होते की हे व्रत सर्व एकादशींमध्ये महत्त्वाचे मानले जाते, कारण हे व्रत केल्याने कलियुगात राहणाऱ्या जीवांना स्वर्गप्राप्ती होतो, न करणाऱ्यांना नरकात जावं लागू शकतं. भगवान श्रीकृष्णाने सांगितले की आषाढ शुक्ल एकादशीला पद्म एकादशी म्हणतात. या दिवसापासून भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात, म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात. आणि म्हणूनच असं म्हणतात की जो व्यक्ती आषाढी एकादशीचं व्रत करून फक्त ही कथा ऐकतो तर त्याच्या जीवनात पैसा, सुख सर्व काही येत असतं. सोबतच वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. आणि म्हणूनच उद्या आपल्याला आषाढी एकादशीचं व्रत हे आवर्जून करायचं आहे आणि या व्रतासोबतच ही कथासुद्धा तुम्हाला नक्की ऐकायची आहे. तर कथा ही कशी आहे ते आपण जाणून घेऊया. सूर्यवंशात एक महान प्रतापी आणि सत्यवादी राजा मांधाता होता. तो चक्रवर्ती राजा होता. तो आपल्या मुलांप्रमाणे प्रजेची सेवा करत असे. सगळे आनंदात जगत होते. पण एकदा त्याच्या राज्याला सलग तीन वर्ष पाऊस पडला नाही. त्यामुळे अन्नधान्य कमी पडू लागले आणि दुष्काळ पडला. खाण्यापिण्यासोबतच यज्ञ वगैरे करण्यासाठीही अन्न मिळत नव्हते. लोक त्यांच्या राजाकडे यायचे आणि त्याला या दुष्काळाचा सामना करण्याची विनंती करायचे. पण राजाही विवंचनेत होता. त्याला आपल्या प्रजेची बिकट अवस्था बघवत नव्हती. एके दिवशी तो सैन्यासह जंगलात गेला. तो अनेक ऋषीमुनींच्या आश्रमात गेला. बऱ्याच दिवसांनी तो ब्रह्मदेवांचा पुत्र अंगिरा ऋषीच्या आश्रमात पोहोचला. अंगिरा ऋषींना नमस्कार करून राजाने येण्याचे प्रयोजन सांगितले. राजाने अंगिरा ऋषींना सांगितले की दुष्काळामुळे त्यांच्या राज्यात हाहाकार माजला आहे. लोक अन्नासाठी व्याकुळ झालेले आहेत. पावसाअभावी पिकांची वाढ होत नाही. तुम्ही मला या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सांगा. अंगिरा ऋषी म्हणाले की हे राजन, या संकटातून बाहेर पडण्याचा उत्तम मार्ग म्हणजे आषाढ शुक्ल एकादशीला म्हणजेच पद्म एकादशीचं व्रत पद्धतशीरपणे तू कर.
त्याच्या पुण्यप्रभावामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडेल, त्यामुळे समृद्धी येईल, जनता ही सुखी होईल आणि अन्न संकट दूर होईल. या एकादशीचं व्रत केल्याने सर्व प्रकारचे उपद्रव दूर होऊन सर्व प्रकारची सिद्धी प्राप्ती होते. हे व्रत तुमच्या संपूर्ण प्रजाजनांसह आणि मंत्र्यांसह करा. राजा अंगिरा ऋषींना नमस्कार करून आपल्या नगरात परतला. पद्य एकादशीच्या दिवशी त्यांनी सर्व प्रजाजन आणि मंत्र्यांसह विधिवत हे व्रत पाळले. या व्रताचे पुण्य लाभल्याने राज्यात चांगला पाऊस झाला, त्यामुळे पिकाचे उत्पादन चांगले आले आणि राज्य पुन्हा संपत्ती आणि धान्याने परिपूर्ण झाले. लोक सुखाने राहू लागले. तर ही अशी कथा आहे आषाढी एकादशीची आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी व्रत करायचं आहे. व्रत करून आपली इच्छा मनोकामना भगवंताला सांगायची आहेत. यामुळे नक्कीच तुमची ही इच्छा ही भगवंताच्या कृपेने पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.